स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावांसाठी मंजूर असलेल्या बावन्न कोटीच्या जलजीवन योजनेला कोणताही आणि कसलाही अडथळा नसणारा संबंधित अधिकारी आणि मक्तेदार यांच्या दुर्लक्षितपणामुळं ही योजना बारगळली असून मक्तेदार आणि अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी आणि उर्वरित योजनेची कामं तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत त्वरित पूर्ण व्हावीत अशी मागणी दोन्ही गावातल्या ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. या आशयाचं निवेदन माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी तारदाळ ग्रामपंचायत सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी यांना दिलं. तारदाळ आणि खोतवाडी गावातील अंदाजे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा खूपच गंभीर बनला असून बावन्न कोटी रुपये इतकी मोठी रक्कम खर्च करून देखील गेल्या उन्हाळ्यात दोन्ही गावांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळालेलं नाही. तसंच या योजनेच्या पाईपलाईन खोदाईसाठी दोन्ही गावातील संपूर्ण रस्ते उकरले असून नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं अपुऱ्या आणि बंद स्थितीत असलेल्या आणि काही ठिकाणी धोकादायक अवस्थेत असलेल्या कामाची सुरुवात त्वरित करून नागरिकांना त्यांच्या हक्काचं स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी गेल्या आठ महिन्यांपासून सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, प्रांताधिकारी आणि संबंधित विभाग यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी आणि विनंती अर्ज देखील केले आहेत. परंतु अद्याप या विषयाबद्दल कोणताही ठोस निर्णय किंवा संबंधितांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. याच अनुषंगानं संबंधित विभागाचे अधिकारी आणि मक्तेदार यांच्यावर कारवाई व्हावी, तसंच तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत या योजनेची कामं पूर्ण न झाल्यास एकतीस जुलै रोजीपासून तारदाळ ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत अशा आशयाचं निवेदन विनोद कोराणे यांनी दिलं आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.